आम्हाला एक खंत आहे ती म्हणजे आमच्या शोला राजमान्यता म्हणू शकतो आपण, की आम्हाला अवॉर्ड्स नाही मिळाली. म्हणजे लोकमान्यता मिळाली, लोकांपर्यंत शो पोहोचला, डेफिनेटली लोकांना आवडला, आमच्यापर्यंत त्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या. पण इतकी सगळी मेहनत घेऊन सुद्धा झी अवॉर्ड्सला आम्हाला कुठलीच शाबासकी मिळाली नाही. ते कौतुक नाही मिळालं मला झीकडून. म्हणजे मी आता संपते तर अगदीच उघडपणे बोलूच शकते की ती खंत मला डेफिनेटली आहे. केदार काका आजोबा मारत होता ना मला, म्हणून त्याला मारलं.
ईशा.
ती मैत्री आहे
ईशा, नाही, ऐक माझं. ईशा, ईशा, ऐक माझं.
माझंच असं नाही, पण आमच्यातले सगळीच कॅरेक्टर्स, रादर नेत्राचं मेहनत आहे त्याच्या मागे आणि तरीसुद्धा ते तिच्या वाट्यालाही नाही आलं. त्यामुळे ती खंत आम्हाला आमच्या ग्रुपला डेफिनेटली आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिका आता तुम्हा सगळ्यांचा निरोप घेते. आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा सीन शूट होतोय आणि माझ्यासोबत आता ऐश्वर्या ताई आहेत आणि ज्या वेशात आहेत त्याच्यात तुम्हाला कळलंच असेल हा सिक्वेन्स कुठपर्यंत आलाय. ताई, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि पुन्हा एकदा तो अवतार, ज्या अवतारात तुम्ही सोडून गेलेलात आणि सांगितलेलं आता पुढे काय होईल माहीत नाही, तोच अवतार आता पुन्हा आलाय. कसं शूट झालंय सगळं, जो काही रक्तबंबाळ झालेला सीन पाहायला मिळतोय?
ॲक्च्युली कम्पॅरेटिव्हली बघायला गेलं तर हा इझी टास्क होता शतग्रीवचा. म्हणजे विरोचक जेवढा अग्रेसिव्ह होता किंवा त्याला संपवताना जेवढे कष्ट घ्यायला लागले तेवढे फिजिकली कष्ट नाही घ्यायला लागले आणि त्यामध्ये इझी टास्क असा वाटला. म्हणजे किंवा असंही असू शकतं की शतग्रीवमुळे एक सेट झाला होता मार्क त्यामुळे मनाची तयारी झाली होती की अशा सगळ्या ॲक्शन सिक्वेन्सेसमध्ये त्रास होतोच, कारण आम्ही तेव्हा अक्षरशः 40 डिग्री 45 डिग्रीजमध्ये विरोचक केला होता. पण आता सगळंच थोडंसं नॉर्मल झोनला होतं, त्यामुळे तसा त्रास झाला नाही. पण एनर्जीज आणि ओव्हरऑल ड्रामा बघायला गेला तर तो खूपच छान आणि खूपच इंटरेस्टिंग होता.
पण ऐश्वर्याताई, ही मालिका तुमच्यासाठी खरं तर वेगळी ठरली, कारण एक इमेज ब्रेकिंग हा रोल म्हणता येईल. सो तुम्ही किती एन्जॉय केला? कारण आत्तापर्यंत ज्या सगळ्या एक सोज्वळ भूमिका असू देत किंवा एक जरी थोडीशी शेड असली तरी ती थोडी कठोर अशी शेड होती आधीची एक भूमिका केली तेव्हा, ही पूर्णपणे ग्रे शेड भूमिका होती आणि ह्याच्यात कंटिन्युअस विलन साकारायचा होता. कशी झाली एकंदरीत हा प्रवास कसा झाला तुमचा?
मला खूपच छान वाटली. जेव्हा शो सुरू झाला तेव्हा रुपालीचं जे कॅरेक्टर होतं ते खूप ह्युमन लेव्हलला होतं आणि आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे अर्थात तुम्हाला पण माहिती असेल की डेली सोप हा स्टार्ट टू एंड हा प्लॅन केलेला नसतो. त्याच्यात वेगवेगळे ट्रॅक्स येतात, स्टोरी बदलते, चॅनलचं इनपुट असतं, लोकांना कसं आवडतंय त्यानुसार चेंजेस होतात बऱ्यापैकी. तर जेव्हा ही सुरुवात झाली सिरियलची तेव्हा रुपालीचं कॅरेक्टर हे ह्युमन लेव्हलला होतं, म्हणजे फक्त प्रॉपर्टीसाठी किंवा सावत्र, सख्खं अशा झोनमध्ये जाणारं होतं आणि ती टोटल निगेटिव्हच होती. पण मला मजा येत होती तेव्हा, कारण मला तेव्हा रडायचं नव्हतं, मला रडवायचं होतं आणि तिचं खूप वेगवेगळे पदर होते तिच्या सगळ्या स्वभावाला, की कुणाबरोबर ती निगेटिव्हली वागेल किंवा म्हणजे खूप त्याच्यात लेयर्स होते त्या ओव्हरऑल कॅरेक्टरमध्ये. आणि पण नंतर नंतर ते थोडंसं चांदोबाच्या झोनला जायला लागलं, की विरोचक आला, विरोचक आल्यानंतर मग राक्षसी झोन तयार झाला आणि असं ते डेव्हलप होत गेला. पण त्या सगळ्या प्रवासामध्ये मला डेफिनेटली छान वाटलं, कारण मी असं सगळं कधीच केलं नव्हतं. म्हणजे मी कॉस्ट्युम ड्रामा केला तरी ह्युमन आणि असा सुपरनॅचरल पॉवर्सचा असा एखादा शो असा केला नव्हता. त्यामुळे मला असं वाटतं की तो दोन्हीचा ताळमेळ जो होता तो फार इंटरेस्टिंग होता आणि आमच्या स्क्रीन प्लेमध्ये तो फार छान पद्धतीने त्यांनी आणला होता, छान विणला गेला होता खूप छान पद्धतीने. आणि जेपीने म्हणजे आमच्या डिरेक्टरनी पण तो इतक्या सटल पद्धतीने, सटल म्हणण्यापेक्षा त्याच्यात कन्व्हिक्शनचा गेम होता. म्हणजे तुम्ही जर 100% कन्व्हिन्स्ड असाल तर ते लोकांना पटेल किंवा पटू शकेल अशा पद्धतीचं होतं. त्यामुळे आम्ही विरोचक नेत्राचा गळा धरून दोन दोन पानं बोलत होता, पण तरी ते बघताना ऑड नाही वाटलं की अरे असं कसं होईल असं नाही वाटलं. तर मला वाटतं की डिरेक्टरचं कन्व्हिक्शन, त्यांनी आम्हाला दिलेलं कन्व्हिक्शन आणि आम्ही आमच्या पद्धतीने की साकारलेल्या भूमिका हेच या सगळ्या शोचं मला वाटतं प्लस पॉईंट असावा.
खूप आउटडोअर शूट केले खरं तर आणि बरेच डिफिकल्ट डिफिकल्ट सीन केलेत बऱ्याच लेवलला जाऊन. खरं तर आउटडोअर शूट म्हटल्यानंतर त्याच्यात ऑलरेडी डिफिकल्टीज असतात आणि त्यात तुमचे सीन हे वेगळ्या प्रकारचे. कुठला सीन सगळ्यात जास्त कस लावणार होता, डिफिकल्ट गेला करताना आणि खूप चॅलेंजिंग वाटला?
दक्षिण प्रयाणवाला जो सीन होता तो मला फारच चॅलेंजिंग वाटला, कारण एक तर मला उन्हाचा खूप त्रास होतो. म्हणजे साध्या उन्हातही मी कधी बसायला जात नाही, मला खूपच त्रास होतो उन्हाचा. आणि तो सीन आम्ही सिक्वेन्स शूट केला तो आम्ही खोपोलीच्या आसपास शूट केला. आउटडोअर होता, टोटल आउटडोअर, आणि मे महिन्यात होता. आणि यावेळेला मे महिन्याचं टेम्परेचर लिटरली 40-45 डिग्रीज होतं आणि त्याच्यातही मी एकटीच होते अख्ख्या शूटला. त्यामुळे असंही नव्हतं की थोडा वेळ व्हॅनिटीत जाऊन बसलं, रादर व्हॅनिटीज नव्हत्या. आम्ही प्रवास करत करतच ते सगळं शूट केलं होतं. म्हणजे नदीत होतं, नदीतून ती चालत जंगलात जाते, जंगलात जाऊन तिला तिथे वीणा प्रकट होते, मग वीणा वाजवते, असा तो अख्खा सिक्वेन्स होता. ज्याच्यात डायलॉग्ज नसले तरी त्याच्यात एनर्जी खूप होती, म्हणजे खूपच होती. वीणा मिळाल्यानंतर मग त्या एका सूर्यास्तापर्यंत करण्याच्या ॲक्टिव्हिटीज, मग नदीतून लिटरली चालणं, ते नदीतले गोटे सगळे गुळगुळीत झालेले होते, ते पायाला लागून त्याच्यातनं पाय घसरत होता, दुसरे दगड लागत होते, भिजायला होत होतं, वरती ऊन तळपलेलं होतं आणि रानावनातनं चालताना तर अक्षरशः म्हणजे उन्हाचा खूपच त्रास झाला. म्हणजे प्रोडक्शननी खूप काळजी घेतली, पण तेही काही करू शकत नव्हते, असाच तो सिक्वेन्स होता. त्यामुळे मला दक्षिण प्रयाण हे अक्षरशः म्हणजे जे वाचलं तेव्हाच का काटा आला होता अंगावर की कसं होणार आहे. पण नशिबाने ते झालं व्यवस्थित आणि त्याचे रिझल्ट्स पण छान आले. वीणा ॲक्च्युअल वाजवली गेली आणि म्युझिक छान होतं. फील ओव्हरऑल त्या सिक्वेन्सचा चांगला होता, पण त्याला कष्ट खूपच झाले.
पण अवी सरांनी कुठला सीन पाहून किंवा कुठला एखादी गोष्ट पाहून, एखादा काहीतरी प्रोमो पाहून अशी दाद दिली आणि वाटलं की हे आधीच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे आणि हा सीन करताना तुमचे काही डिस्कशन घरी झालं का किंवा कुठल्या सीनवर त्यांनी छान कमेंट केली का की हा सीन त्यांना आवडला?
ॲक्चुअली असं डिस्कशन नाही होत, कारण कसं होतं, प्रॅक्टिकली बघायला गेलं तर आम्ही दोघंही काम करत असताना 9 to 10 या नॉर्मल शिफ्ट्स असतात. त्यानंतर पोहोचायलाच 11 वाजतात आणि मग त्याच्यानंतर एकमेकांचे शोज नाही बघितले जातात ऑनेस्टली. पण काही काही वेळेला असं होऊ शकतं की त्याने सुरुवातीचे काही एपिसोड्स बघितले होते आणि त्याला ते आवडले होते की ते कॅरेक्टर रुपालीचं त्याला आवडलं होतं. मध्येच कधी तो लवकर आला तर एखादा सीन बघितला, असं होत होतं. पण असं रेग्युलरली फॉलो नाही. जसं त्याचं पण कन्यादानच्या वेळेला मी काही काही सीन्स मुलींबरोबरचे त्याचे बघितले होते, जे मला खूप आवडले होते. पण असं टोटल फॉलो नाही केला जात किंवा घरी गेल्यावर डिस्कशन असं नाही होत शोबद्दल. अगदीच एखादा सीन आपल्यालाच करताना मजा आली असेल किंवा छान झाला असेल तर आपण सांगतो की आज मजा आली, आज इमोशन्स छान आल्या किंवा तो छान झाला, तर ते आपलं समाधान आपण शेअर करतो. पण अदरवाईज अशी चर्चा नाही होत घरी.
पण ताई, तुम्ही आत्ता म्हणालात की खूप सीन वेगळ्या प्रकारचे होते, विरोचक दोन दोन पानं बोलत होता. असा एखादा सीन जो पर्सनल याच्यावर खूप इम्पॅक्ट झाला आणि सीन झाल्यानंतर पण घरी गेल्यावर तो इम्पॅक्ट कायम राहिला, असं झालं?
नाही, सीन्सचा इम्पॅक्ट तर प्रत्येक सीनचा होताच. म्हणजे कसं सांगू का, ते असे भिडणारे सीन्स, निगेटिव्ह कॅरेक्टर असलं तरीसुद्धा ते त्याच्यात शेड्स खूप होत्या. मी जसं म्हटलं, म्हणजे जरी मला नेत्राला छळायचं असेल, तिचे केस धरायचे असेल, तिचा गळा पकडायचा असेल, तरी त्याच्यातही एक इमोशन जी आपली आपल्या अंगात नसलेली इमोशन आहे, तर ती प्ले करणं थोडंसं विचार करून, इमॅजिन करून त्या लेव्हललाच ते करावं लागतं. आणि त्यामुळे ते सीन्स आपल्यापर्यंत असे पोचलेले असतात की बापरे, हे एवढं करायचं आहे, हे एवढा त्रास द्यायचा आहे, एवढं करायचं आहे. पण मी थोडीफार स्विच ऑन स्विच ऑफ कॅटेगरीतली ॲक्ट्रेस आहे. त्यामुळे मला सीन करताना मी 100% त्यात असते, पण कट झाल्यानंतर तेवढा फील नाही होत. म्हणजे मला अगदीच काही इमोशनल सीन्स असतील समजा, की जे आपण त्या इमोशन्स अनुभवल्या आहेत किंवा ज्या आपल्या आयुष्यात घडून गेल्या आहेत, अशा सीन्सच्या वेळेला थोडंफार त्रासदायक होतं. पण अदरवाईज नाही. आणि माझा हा झोन होता, हा खूपच वेगळा होता, तो रिअल नव्हता, त्याच्यामुळे तसं मला नंतर काही त्रास नाही झाला.
मालिका शेवटाला आलीच आहे, शेवटचा सीन शूट होतोय. जर एखादी गोष्ट घेऊन जायची असेल, सेटवरची असू दे, त्या पात्रातली असू दे किंवा एकंदरीत कुठली गोष्ट घेऊन जायची असेल मालिकेतली, पात्रातली, त्या व्यक्तिमत्वातली, तर कुठली घेऊन जाणं पसंत कराल?
मला असं वाटतं की या मालिकेने मला कॅरेक्टरचं समाधान दिलंच डेफिनेटली, पण त्याबरोबर खूप छान मैत्रिणी दिल्या. आणि म्हणजे आत्तापर्यंतच्या ह्या 25-30 वर्षांमध्ये मला असं वाटतं की इतकं डेफिनेटली मी प्रत्येक शो एन्जॉय केला, पण इतकं एकमेकांना सपोर्ट करणारं, इतकं एकमेकांना बरोबर घेऊन जाणारं, एकमेकांच्या लिटरली एकमेकांच्या यशात आनंद मानणारा असा हा ग्रुप होता. म्हणजे तितिक्षाचं मला फारच मी ग्रेटफुल आहे, कारण यूट्यूबचं असेल किंवा इन्स्टा असेल, मी इथे आल्यावर खूप जास्त पद्धतीने मी ॲक्टिव्ह झाले. आणि त्याच्यात प्रत्येकाचंच, म्हणजे अमृता असेल, एकता असेल, श्वेता असेल, तर त्यांचं असं होतं की अरे हे कर ना तू, हे असं केलं तर ह्याचा असा चांगला रिझल्ट मिळतो. म्हणजे असं कधीच नव्हतं की अरे यार आता ही पुढे जाते, हिचे फॉलोअर्स वाढलेत, अमुक झाले, असा झोन कधीच नव्हता. त्यामुळे मला असं वाटतं की खूप ट्रान्सपरंट फ्रेंडशिप आणि फ्रेंडशिप नावाला आपण साजेसं असं म्हणू असं बिहेवियर होतं. तर मला ते जास्त आवडलं आणि इथून जाताना मी ते कॅरी करेन असं मला वाटतं की एकमेकांचं छान होऊ देणं, त्याच्यासाठी आपला खारीचा वाटा असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याने मिळणारं समाधान आपल्याला खूप जास्त आहे. म्हणजे कॉम्पिटिशन्स असतातच, कुठेतरी दूरवर काहीतरी वाटत असतं की अरे बापरे आपण मागे पडू का ही भीती असते, दुसरा पुढे जाईल का ह्याच्यापेक्षा आपण मागे पडू का ही जास्त भीती असते. पण इथे मला जाणवलं की नाही, आपण एकमेकांबरोबरच असायला हवं, एकमेकांना सपोर्ट करायला हवं. तर ते समाधान मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि आमच्या अख्ख्या ग्रुपमध्ये ते खूप आहे. आता एकत्र म्हणजे आम्ही 3-4 जणी तर भेटत राहू, पण अख्खं युनिट भेटणार नाही, डेफिनेटली नाही होत. म्हणजे किती ठरवलं तरी प्रत्येकाचे मार्ग बदलतातच, ते नाही भेटणं होत. त्यामुळे ते जास्त वाईट वाटतं की निसटतात ते क्षण.
प्रवास शेवटाला आलाय, पण कुठली खंत मनात कायम राहील का, किंवा या एकंदरीत प्रवासात कुठला खंत देणारा क्षण आलाय का?
नाही आला रादर, म्हणजे मला अशी खंत नाही वाटत आहे या शोत कुठलीच. खंत अशी म्हणजे मगाशी म्हटलं जसं की ते आता भेटणार नाही हीच एक खंत आहे. अदरवाईज कामाच्या बाबतीत म्हणशील किंवा प्रोजेक्टच्या बाबतीत म्हणशील तर ते खूप छान सगळं एक्सप्लोअर करून हातात आलेलं प्रोजेक्ट आहे. म्हणजे सगळं जगलोय आम्ही, सगळी कॅरेक्टर्स, सगळे आर्टिस्ट, म्हणजे दिवसेंदिवस आम्ही जगलोय इथे छान पद्धतीने. म्हणजे असं काहीच नाही की अरे बापरे हे राहिलं, हे व्हायला हवं होतं. फक्त डेफिनेटली आम्हाला एक खंत आहे ती म्हणजे आमच्या शोला राजमान्यता म्हणू शकतो आपण की आम्हाला अवॉर्ड्स नाही मिळाली. म्हणजे लोकमान्यता मिळाली, लोकांपर्यंत शो पोहोचला, डेफिनेटली लोकांना आवडला, आमच्यापर्यंत त्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या. पण इतकी सगळी मेहनत घेऊनसुद्धा झी अवॉर्ड्सला आम्हाला कुठलीच शाबासकी मिळाली नाही. म्हणजे पहिलं वर्ष मैत्रीचं एक अवॉर्ड सोडलं तर आम्हाला कुठलीच अवॉर्ड्स मिळाली नाहीत. आणि त्या अवॉर्ड्सनी तुमचा कस लागतो असं मला नाही वाटत. तुम्ही छान करत असता, तुम्ही चांगले असताच डेफिनेटली, पण त्या अवॉर्डनी तुम्हाला खूप छान वाटतं आणि छान वाटण्याचं फिलिंग हे आपलं कौतुक आपल्या घरी झाल्याचं फिलिंग हे आपल्याला नेहमीच हवं असतं. तर ही खंत मला डेफिनेटली राहील की ज्या काही 4-5 भूमिका मी केल्या तर त्याच्यासाठी ते कौतुक नाही मिळालं मला झीकडून. म्हणजे मी आता संपते तर अगदीच उघडपणे बोलूच शकते की ती खंत मला डेफिनेटली आहे की त्याचं काय म्हणूया ॲक्नॉलेज केलं गेलं नाही ते, की ती शाबासकीची थाप एक असते किंवा एक अरे आम्हाला आवडलं ही थाप जी असते ती नाही मिळाली. तर ती खंत मला राहील की एवढं करूनही 3 वर्षात 3 अवॉर्ड फंक्शन झाली, पण त्यातल्या एकाही वेळेला माझंच असं नाही पण आमच्यातले सगळीच कॅरेक्टर्स, रादर नेत्राचं ती लीड करते तितिक्षा, तिने तर म्हणजे डे 1पासून संपेपर्यंत एवढं स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे ते, इमोशनली अप अँड डाऊन्स असलेलं कॅरेक्टर आहे, खूप मेहनत आहे त्याच्या मागे आणि तरीसुद्धा ते तिच्या वाट्यालाही नाही आलं. त्यामुळे ती खंत आम्हाला आमच्या ग्रुपला डेफिनेटली आहे.
ऐश्वर्याताई, ह्याच्या पुढचं गणित कसं असणार आहे? कारण ही मालिका संपली पण खूप सारे प्रोजेक्ट असतील. ऑफर यायला सुरुवात झाली आहे का? आणि विलनच्या ऑफर आता जास्त येतात का सोज्वळ भूमिकेपेक्षा?
नाही, आत्ता अजून काहीच ऑफर्स येत नाही आहेत आणि आल्याच नाही आहेत, रादर आत्ता काहीच ठरलं नाही आहे. पण ते ऑल ऑफ सडन ठरतं की आता आम्ही करतोय परवापासून किंवा आम्ही नेक्स्ट मंथ करतोय तर आपण सुरू करूया का वगैरे. पण डिपेंड्स आता काय. मला असं कधीच नसतं की पॉझिटिव्ह कॅरेक्टर, निगेटिव्ह कॅरेक्टर्स. सगळ्यात आधी मी ग्रुप बघते, सगळ्यात आधी मी प्रोडक्शन हाऊस बघते आणि माझं कम्फर्ट झोन असेल तर मी तिथे काम करते. काम पॉझिटिव्ह असो, निगेटिव्ह असो, डेली सोपला तुम्हाला तसं काही फार फरक पडत नाही. पण जर ग्रुप चुकीचा असेल किंवा तुम्ही त्याच्यात मॅच होणारे नसाल तर तुम्हाला खूप फरक पडतो. त्यामुळे मला असं वाटतं की टोटल टीम कशी आहे, तुमचे आर्टिस्ट कसे आहेत, म्हणजे चांगले वाईटपेक्षा तुमचं त्यांच्याशी जमू शकणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी मी प्रायोरिटीने बघते आणि मग मी प्रोजेक्ट स्वीकारते. सो माहीत नाही आता पुढे काय असेल, पण डेफिनेटली चांगलंच होईल काहीतरी.
असा विचारही थोडासा आलाय का की मालिकाच करायची की आता नाटकही करायचंय, वेबसिरीज करायची आहेत का सिनेमांकडे वळायचंय, असंही अजून काही फिक्स नाही?
एकतर मी ह्या सगळ्या 25 वर्षांमध्ये असं कधीच ठरवलं नाही. माझ्याकडे जी जी प्रोजेक्ट्स आली, म्हणजे फिल्म आली, नाटक आलं, त्यातलं मला आवडणारं किंवा जे जमणारं नाटक असेल तर मी नाटक केलं. जर फिल्म आणि सिरियल आली आणि मला जर सिरियल जमणार असेल आणि फिल्म चांगली असेल तरीसुद्धा मी फिल्म सोडून सिरियल केली आहे. तर त्या त्या वेळेला जे वाटतं ते ते तशी तशी मी प्रोजेक्ट्स ॲक्सेप्ट करते. पण मला एक छान फिल्म डेफिनेटली करायची आहे. पण डेफिनेटली फक्त आई म्हणून असणारं कॅरेक्टर मला नाही करायचं आहे. म्हणून मी इतकी वर्ष थांबली आता, कारण मी येलो नंतर एखादी फिल्म नाही केली, कारण मला ते फक्त आई आई कॅरेक्टर नाही करायचं आहे. मला त्या कॅरेक्टरची गोष्ट असलेली अशी फिल्म करायची आहे. सो ती आली तर मी डेफिनेटली करेन. नाटक तर करायचंच आहे मला, पण तेही मला थोडंसं वेगळं करायचं आहे. मला नुसतंच आईचं कॅरेक्टर किंवा नुसतंच लीडची आई, लीडचं काहीतरी असं मला नाही करायचं आहे. त्या कॅरेक्टरची गोष्ट असणार, जसं सोयरे सकळ होतं, त्या त्या कॅरेक्टर्सची गोष्ट होती आणि त्याच्यात फार मजा होती. तर तसं नाटक मला करायचं आहे. टेलिव्हिजनला असं काही म्हणजे लीड म्हणजे आपण महत्त्वाचंच कॅरेक्टर करतो आणि त्याच्यात अप अँड डाऊन्स होतच असतात. त्यामुळे टेलिव्हिजनला असा चॉईस नसतो, त्याच्यात टीम बघितली जाते, लोकं बघितली जातात. तर असे ठोकताळे आहेत बेसिक माझे करिअरमधले. तर आता तशा त्या सगळ्या ह्याच्यात बसणारं जे प्रोजेक्ट असेल पुढचं ते मी डेफिनेटली करेन.
पण सिनेमांमध्ये अर्थात ऐतिहासिक भूमिका करायला आवडेल का? तुम्ही आता कॅरेक्टर रोल म्हणालात, तर अशी ऐतिहासिक भूमिका करायची झाली तर कोणाची करायला जास्त आवडेल?
मला असं काही वाटत नाही. मला ऐतिहासिक आणि नॉर्मल असं काही वाटत नाही. मला वाटतं की ते कुठलंही कॅरेक्टर असेल, ऐतिहासिक असेल, असं काशीबाईमध्ये मी केलं तर मला असं वाटतं की राधाबाईचं कॅरेक्टर हे खूप स्ट्रॉंग होतं. जसं मी गोपिकाबाईचं कॅरेक्टर केलं, तर मला असं वाटतं की त्या ह्याच्या चौकटीत स्वतःला अडकवून घेण्यापेक्षा कुठलंही कॅरेक्टर, पण त्याला स्वतःची काहीतरी गोष्ट पाहिजे, त्याला स्वतःचं काहीतरी म्हणणं पाहिजे, तर मला ते करायचं आहे. मग त्या फिल्ममध्ये तिचं म्हणणं असणारी अशी कॅरेक्टर्स मला करायची डेफिनेटली.
बरं, आणि आत्ता पुन्हा एकदा मालिकेच्या सेटवर आहोत आणि आत्ता मी तुमच्या मैत्रिणींशी खास गप्पा देखील मारल्या, तितिक्षा आणि श्वेता यांच्याशी. त्यांचं म्हणणं आहे की फार हसते ताई सीनमध्ये आणि आमची वाट लागते जेव्हा आमचे क्लोज सीन असतात. आत्ताही गळा पकडण्याच्या सीनला इंद्राणीच्या वेळेला होतं. पण ताई, हे लाईव्ह ठेवावं लागतं राईट, जेव्हा एक तुम्ही असे सीन करत असता किंवा तो लाईव्हपणा तुमच्यात असला पाहिजे?
माझ्यात तो आहेच. म्हणजे मला मला नाही कंट्रोल होत. म्हणजे मला जाणवतं की हे आपण खूप चुकतोय, आपण म्हणजे मी कितीही ठरवलं, कितीही माझं रडण्याचे सीन असले तरी समोरच्याचं फंबल झालं तरी मला हसायला येतं आणि मला येतं हसायला. मला दुसरीकडे कुठे कोण पडलेलं दिसलं कोपऱ्यातनं डोळ्याच्या तरी मला हसायला येतं आणि मला जाणवत असतं की हे चुकीचं आहे, असं नाही होता कामा, पण ते आतून येतं, त्याला मी काय करू. म्हणजे याचा अर्थ असा नाही होत की मी त्या सीनमध्ये नसते किंवा मी फार वरवर काम करते, असं नाही आहे. पण हसण्याच्या बाबतीत हा वीक पॉईंट आहे माझा. म्हणजे नाही, मला कोणी ओरडत असेल आणि त्याचं ओरडताना फंबल झालं तरी मी तोंडावर हसते. त्यामुळे ते म्हणजे ते कधीच सुधारणार नाही असं वाटतं मला.
पण अर्थात ह्यात शेखर यांची भूमिका साकारली ती म्हणजे राहुल सर यांनी. त्यांच्याशीही छान बॉन्डिंग झालं का? कारण त्यांच्यासोबतचं सीनही फार असे जरी आम्हाला ऑनर दिसले खूप कठोरवाले, तरी मी बिहाइंड the scene बघितले, ते फार फनी होतात कधी कधी. सो त्यांच्यासोबत एक वेगळं छान बॉन्डिंग झालं.
हो, राहुल बरोबर आम्ही म्हणजे शेखर आणि रुपालीचे सीन्स तर खूप असायचे. म्हणजे 80% आमचे दोघांचे सीन्स असायचे. त्यामुळे मजा यायची आणि ते उंदीर मांजरासारखेच होते सगळे सीन्स. सुरुवातीच्या काळात त्याला कळत नव्हतं ते शेखरला, पण नंतर ते ओपनलीच उंदीर मांजर सुरू होतं आणि बेडरूम आमची एक आम्ही शेअर करायचो. त्यामुळे त्या सीन्समध्ये तर फार मजा यायची. सुरुवातीला आम्हाला एक पांघरूण, एक क्विल्ट असायचं, तर माझं म्हणणं असायचं की ह्याला कशाला एक क्विल्ट देतात, त्याला वेगळं द्या, आमची भांडणं झालेत. ते इतके बालिशपणापासून ते सुरू व्हायचं, पण मजा यायची. त्याला एखाद्या ह्याच्यात गोत्यात अडकवायला, त्याला सिड्यूस करायला, तिकडनं काहीतरी आपले डाव साधायला आणि अशी फार गंमत यायची. मग मी फार एन्जॉय केलं रुपालीचं कॅरेक्टर डेफिनेटली.
आणि माझ्यामते खूप छान मैत्रीण मिळाली ऐश्वर्या ताई तुम्हाला, म्हणजे तितिक्षा, आणि तुमचा दोघींचा बॉन्ड आम्हाला प्रचंड आवडतो, कारण सोशल मीडियावर तो बॉन्ड आम्हाला दिसून येतो. त्याच्यामुळे ती एक छान मैत्री आता कायम जपायची आहे, कारण तुमच्या दोघींचे कुठल्याही गोष्टी असू देत, एकमेकाला ॲप्रिशिएट करणं असू दे, सो ते आम्ही पाहिलंय. सो ही मैत्री आता कायम तशीच राहणार आहे.
हो, अगदीच. मी मगाशी म्हटलं तसं आता इथे ज्या ग्रुप आहे जो आमचा आहे, तर तो मला सगळ्यांची इंटेन्शन्स खूप क्लिअर आहेत. म्हणजे असं कोणीच नाही आहे की ज्याला आतमध्ये चुकूनही असा विचार येईल की अरे बापरे, असं कसं झालं, ही कशी पुढे गेली किंवा मी कशी मागे राहिले, असं काहीच नाही आहे. म्हणजे एकमेकांना सपोर्ट, माझे व्हिडिओज नाही झाले तरी चल तू तू कर ना असं म्हणणारे लोक आहेत सगळे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगते, तर असं प्रत्येक गोष्टीत आहे. त्यामुळे ती मैत्री ही एकदा तुम्ही मैत्रीण म्हणून ॲक्सेप्ट केलं की ते तुटत नाही, ते राहतच. फक्त मी या बाबतीत थोडीशी काय म्हणूया की कसं फ्रेम करू की मी असं सतत कॉन्टॅक्टवाली नाही आहे. म्हणजे मी आता सीरियल सुरू असताना आपण एकत्र कॉन्टॅक्टमध्ये असतो, पण नंतर 10 दिवसांनी मी कधीतरी मेसेज करेन, कधीतरी फोन करेन. ग्रुपवर मी ॲक्टिव्ह असते, पण मी फोन करून आता काय चाललंय का अशी मी नाही आहे कनेक्टवाली. पण भेटलो की आम्ही डेफिनेटली मी त्यात इन असते. आणि एकदा तुमचं ट्युनिंग झाल्यावर तुम्ही असताच एकमेकांसाठी. मग ते रोज दाखवलं नाही तरी तुम्हाला ते मान्य असलं पाहिजे किंवा तुम्हाला ते खात्री असली पाहिजे की ही आपलीच आहे. आणि मला असं वाटतं की तसं आहे सगळ्यांचं, तर आम्ही डेफिनेटली आता राहूच एकत्र आणि पुढे.
आणि आता काही सेलिब्रेशनचा प्लॅन आहे का? आणि शेवटचा सीन कट झाल्यावर किंवा आज पॅकअप म्हटल्यानंतर गर्ल्स गँग जी तुमची फेमस आहे, त्या गर्ल्स गँगचं काही ठरलंय का, प्लॅनिंग झालं?
नाही, आमचं असं काहीच प्लॅनिंग नाही आहे, कारण इथे किती वेळ जाणार आहे, इथे काय काय होणार आहे हे आम्हाला अजून माहिती नाही आहे. त्यामुळे आम्ही तसं काही ठरवलं नाही. पण आम्ही डेफिनेटली सिरियल संपल्यानंतर एक दिवस पूर्ण सकाळपासून रात्रीपर्यंत एकत्र येऊन शॉपिंग, रील्स असे सगळेच प्लॅन्स आहेत. पण आजच्या दिवसात नाही आहे, कारण आता मी शूटिंगच करतोय आणि त्याच्यानंतर हार्डली 2-3 तास मिळणार, तर तसं काही प्लॅनिंग नाही आहे आजचं.
आणि आम्हाला खूप उत्सुकता आहे पुन्हा हे सगळे गँग एकत्र बघायला आम्हाला आवडेल. सोशल मीडियावर का असे ना, प्रोजेक्ट आले तर उत्तमच आहेत आणि आता तुमच्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टची आम्ही वाट बघतोय. एक छान मस्त भूमिका घेऊन या आम्हा सगळ्यांसाठी. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.